आपल्या स्वप्नातील जागेची पूर्तता करणारी माऊली नगरी-2, बुराहानपुर रोड, देवाशिष लॉनच्या मागे, जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. स्पॉटवर बुकिंग सुरू आहे. बुकिंग रक्कम 21,000, 12 महिन्यांच्या दीर्घ मुदतीवर. शुभारंभाच्या दिवशी बुकिंग करणाऱ्या प्रत्येक ग्राहकास मिळणार खास उपहार, 10 ग्रॅम चांदीचा शिक्का. उपलब्ध सोयी सुविधा: इलेक्ट्रिक लाईन स्ट्रीट लाईटसह, corner pool, garden development, underground drainage, डांबरीकरण रोड, वृक्ष लागवड. आकर्षक उपहार योजनेसह पहिला टप्पा हिरो स्प्लेंडर बाईक, AC 1 ton, LED TV 50 inch. दुसरा टप्पा Hero HF Deluxe bike, washing machine, micro oven. तिसरा टप्पा Hero Pleasure scooty, fridge double door, travelling bag set. Plot booking केल्यानंतर 7 दिवसाच्या आतमध्ये इसार करणं आवश्यक. उपहारधारकासह रजिस्ट्रेशन, RTO, tax, insurance खर्च स्वतः करावा लागेल. योजनेमध्ये कुठल्याही प्रकारचा फेरबदल करण्याचा अधिकार मैत्र डेव्हलपर्स अँड बिल्डर्सला राहील. प्लॉट बुकिंग करिता संपर्क शैलेश चौधरी पाटील, मोबाईल नंबर 9975750775. संपर्क मुकेश तवर, मोबाईल नंबर 9373502425.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती, प नि सा ग म प ग म प नि सा रे सा नि ध प म प ग म ग रे सा रे नि रे सा नि सा रे सा रे ग रे ग म ग म.